नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या बघितलेटवर कॅबिनेट सुरू आहे कॅबिनेट असतात का एखाद्या प्रश्नासाठी या कॅबिनेटला करतो अरे सात शिक्षक आमदार गेले ना आमच्यासाठी साहेब पदवीधर आमदार दिले तरी आमचा प्रश्न सुटत नाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपण आनंद साहेबांना गुरु मांडतो याही गुरुचं नाव आनंद आहे हो साहेब तुझं नाव आनंद सांगते साहेब मी पण आहे ना साहेब साहेब सगळे आजार घेतात आणि आपला पण न्यायच माझे सगळे बांधव येऊ येऊन गेले आम्ही मात्र हा तिथेच हवले की दादाची सगळी नाही अरे अनिल दादा पुन्हा दादा म्हणताना आता मी महाराष्ट्रात दादा म्हणजे मोठा भाव रे दादा अरे पंधरा दादा, किती रे आमचे तुझ्या अजून तर आमचा निर्णय गेलो मला आजार बैदानावर न्याव मला काय झालंय काय होत एकाने मेल ना अजून आमचे बबन जेवले मेले मोपा तिथं फोटा आहे आमचा येऊन बघतो मी त्या सरला आहे दिवाळीच्या आंदोलनामध्ये आमच्या सोबत होते केसर साहेब यांनी फेडे दिले बोलले फेडे पेडे का ना मी शिक्षण मंत्र्यांचा शब्द देतो का हो। तुम्हाला काही दिवाळी करून जाऊ तुम्ही जा राज्याची इज्जत जाईल आम्ही तुमची इज्जत बघितली आमच्या इज्जतीचं काय असाय आमची इज्जत तुम्हाला दिसलं असेल तर काय हे हे कराव्या बेकडाचे नाही साहेब एकोण पन्नास दिवसाला आजाद मैदानात आहे म्हणून याला असे समजू नका इतिहास शिकवतो साहेबशास्त्र शिकवतो शिकवतो मला काय झालं नाही मग मला आजाद मैदानच घेऊन बाजार शिक्षक आहे तो आज नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका